नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आपल्या मराठी पत्रकारितेमध्ये एक खासियत आहे, ती अशी की शरद पवार काहीही बोलले, शरद पवारांनी काहीही केलं तरी ती गुगली असते. आणि गुगली म्हणजे काय असते हे कोणालाच माहीत नाही, कोणालाही माहिती नाही. त्यामुळेच साहेबांनी काय केलं तर ती गुगली, आणि ती उलटून येऊन त्यांच्याच अंगावर आपटली तरीही ती गुगलीच असते असं म्हणायची एक फॅशन आहे आणि दीर्घकाळ चाललेली फॅशन आहे. ती जमत संपत नाही, आउटडेटेड होत नाही असं म्हणायची पाळी येते. याचं कारण सध्या शरद पवार हे इतके गांजलेले आणि भंडावून सोडलेले आहेत की आपल्याच चार चार दशकापासून अधिक काळ जो बालेकिल्ला बनवला तो उद्ध्वस्त होण्याच्या भीतीने किंवा आशंकेने शरद पवारांना ग्रासलेलं आहे. चौथ्यांदा त्यांची कन्या तिथून निवडणूक लढवते. यापूर्वी पवारांनी स्वतः एक दोनदा मला वाटते अजितदादांनी बारामतीची निवडणूक लढवलेली आहे. आणि हा बारामतीचा किल्ला तयार करताना त्याच्यासाठी इतरांच्या गड्या, किल्ले, कठडे, कुंपणं याच्यावरचे दगड उचकटून उचकटून आणून शरद पवारांनी जो आपला अभेद्य बालेकिल्ला बनवला होता तोच आता उद्ध्वस्त व्हायची पाळी आली आहे. आणि तो वाचवण्यासाठी शरद पवार अक्षरशः मिळेल तिथे तिथे पळत सुटलेले आहेत, धावत सुटलेले आहेत. तुम्ही सांगा की तिथे ते नवस करायला जाऊ, हा बाबा पावतो, भोरचा बाबा आहे ना, तो पावतो, नवसाला पावतो की पवारसाहेब उठले आणि भोरच्या अनंतराव बाबांकडे जाऊन पोहोचले. कोणीतरी सांगितलं की तो तिथला कोण बजोरिया नावाचा बुवा आहे, त्यांनी दिलेलं काय तो तावीज बांधला की आपल्या इच्छा पूर्ण होतात. पवारसाहेब दौंडला जाऊन पोहोचले. हे चालू आहे. आणि अशा गडबडीत मूळचा जो स्वभाव आहे मूळचा जो स्वभाव आहे की काही ना काही कुरापती उचापती करायच्याच असतात, त्याशिवाय अवघड जातं ना जगणं, श्वास घेणं अवघड जातं. त्यामुळे उचापती करणंही सुरू असतं. पण ह्या उचापती करताना आपल्या पुढच्या पिढीतल्या किंवा पोरसौदा असलेल्या, आपणच पोरासारख्या वाढवलेल्या पुतण्याला कैचीत पकडण्याचे पोरखेळ करावेत याचं नवल वाटतं. आणि तो पोरखेळ पण आपण टाकतो ती गुगली म्हणून शरद पवारांनी केला आणि ते तोंडघशी पडायची वेळ आली.
आत्तापर्यंत तुम्ही साहेबांना, मग लेकीला, लेकाला, पुतण्याला, आता सुनेला मत देऊन टाका असं जाता जाता अजितदादा बोलले. तेव्हा कडी करण्यासाठी शरद पवारांनी गुगली टाकला आणि अर्थात पवारांनी टाकला, बॉल नुसता खिशात टाकला किंवा खिशातून बाहेर काढला तरी गुगली असते, त्यामुळे पवार साहेबांनी गुगली टाकला. मूळ पवार असतील त्यांना मत दिलं पाहिजे. आणि मूळ पवार कोण? तर लग्न होऊन गेलेली आपली मुलगी जी आता पवार नाही तर सासरचं आडनाव लावून सुळे झाली आहे, ती मूळ पवार आहे. पण कुठून तरी आपल्या कुटुंबात परिवारात लग्न होऊन आलेली सुनेत्रा नावाची जी मुलगी आहे तिचं नाव पवार असेल पण ती मूळ पवार नाही आहे. हे जे काय त्रांगडं पवारांनी उच्चारलं ना तेव्हा पवारांच्या डोक्यात आपण गुगली टाकतो असं होतं. पण ही गुगली टाकताना त्यांनी खऱ्याखुऱ्या एका गुगली गल गोलंदाजाला आणि त्याच्या कन्येला कपाळावर हात मारायची पाळी आणली. भारताच्या क्रिकेटच्या इतिहासामध्ये मला वाटते सात आठ तरी कसोटी सामने खेळलेले, अगदी स्वातंत्र्यपूर्व काळात कसोटी सामने खेळलेले सदू शिंदे नावाचे एक क्रिकेटपटू होते, जे लेग स्पिनर म्हणून ओळखले जायचे संघामध्ये, ते सुद्धा गुगली टाकायचे. आणि योगायोग असा मित्रांनो की या सदू शिंदेना एक मुलगी होती जिचं नाव प्रतिभा, ज्या प्रतिभाचं नाव आपली जन्मदाती म्हणून सुप्रियाताई अगत्याने घेतात. याचं कारण शरद पवार यांची सुविद्य पत्नी किंवा सुप्रियाताईंची संस्कार देणारी आई प्रतिभा पवार या मुळात त्या सदू शिंदेंच्या कन्या आहेत. थोडक्यात शरद पवारांचे सासरे सदू शिंदे हे फार पूर्वीच्या काळातले उत्तम लेग स्पिनर आणि गुगली गोलंदाज होते आणि तिकडूनच आपल्याला जणू काय वारसा मिळालाय अशा थाटात शरद पवार अनेकदा आपल्या या सासरच्या वारशाचाही उल्लेख करत असतात आणि मग गुगली टाकत असतात. पण ही गुगली अशी उसळली की बुमरँग होऊन अंगावर आलेली आहे, बुमरँग होऊन अंगावर आली की आपल्या सुनेला म्हणजे अजितदादांच्या पत्नीला त्या मूळच्या पवार नाहीत, माहेरचं नाव वेगळं आहे, सासरचं हे असलं तरी मूळच्या पवार नाहीत.
म्हणून मूळचे पवार असलेल्या सुळ्यांना मत द्या हे सांगताना आपण आपल्याच थोबाडीत किती वेळ मारून घेतोय याचं सुद्धा पवार साहेबांना भान राहिलं नाही. जी गोष्ट पवार आज बोलतायत ना, आज शरद पवार आपल्या पुतण्याला नामोहरम करण्यासाठी किंवा आपल्या सुनेला मैदानात उतरल्यामुळे नामोहरम करण्यासाठी बोलतायत, तीच भाषा शरद पवारांनी तब्बल पंचवीस वर्षापूर्वी वापरली होती. अशीच गुगली तेव्हा पण टाकली होती आणि ती गुगली अशी भोवली की त्यामुळे काँग्रेस सोडून स्वतःचा वेगळा तंबू थाटायची शरद पवारांवर वेळ आली होती. आज त्यांना आपल्या पवार परिवारामध्ये लग्न होऊन आलेली मुलगी म्हणून ती पवार नसते असं सांगायचंय. हेच शरद पवारांनी एकोणीसशे नव्याण्णव साली सोनिया गांधी काँग्रेसच्या अध्यक्ष झाल्या तेव्हा त्या मूळच्या भारतीय नाहीत असं एक प्रकरण बाहेर काढलं होतं आणि त्यामुळे त्यांना काँग्रेस पक्षातून हाकून लावण्याची पाळी आली. कारण जितकी सुनेत्रा नावाची सून संस्कारी आहे, सभ्य संयमी आहे, तेवढ्या सोनिया गांधी संयमी नव्हत्या. म्हणूनच आपल्याला परकीय जन्माचा आरोप ठेवल्यानंतर सोनिया गांधींनी शरद पवारांना पक्ष सोडून पळता भुई थोडी करण्याची वेळ आणली होती. त्यातूनच आजचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला. सोनिया गांधी या परकीय नागरिक आहेत, परकीय जन्म झालेला आहे त्यांचा, त्या मूळच्या भारतीय आणि मूळच्या गांधी नाहीत, म्हणून त्यांनी पंतप्रधान होता कामा नये ही भाषा वापरून शरद पवारांनी जे काहूर माजवलं होतं तेव्हा काँग्रेसच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी एकत्र येऊन शरद पवारांना पक्षातून काढून टाकलं होतं आणि सोनिया गांधींसमोर परत पायघड्या पसरून त्यांना काँग्रेसचं अध्यक्ष केलं होतं. त्या सोनिया गांधी आजपर्यंत सुद्धा काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्या आहेत. पण अवघ्या चार महिन्यात, अवघ्या सहा महिन्यात जेव्हा एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये शरद पवारांना पाच सहा देखील खासदार निवडून आणता आले नाहीत आणि सोनिया गांधींनी एकशे बारा खासदार निवडून आणले.
सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली, तेव्हा जनतेने त्या भारतीय आहेत याच्यावर शिक्कामोर्तब केलं असं सांगत शरद पवारांनी त्याच सोनिया गांधींच्या पायावर लोळण घेतलेली होती. आज सुनेत्रा पवार या मूळच्या पवार नाहीत असं सांगणारे गुगली गोलंदाज शरद पवार यांचा हा इतिहास आहे. गुगली टाकायची आणि आपल्याच नाकावर येऊन आपटली, मग समोरच्याची पायावर लोळण घेऊन माफी मागायची आणि त्याची गुलामी पत्करायची, ही शरद पवारांची ऐतिहासिक स्टाईल आहे, ज्याला मराठी पत्रकार गुगली म्हणतात, गुगली म्हणतात. आपल्याला साहित्याची जाण आहे, कवी, साहित्यिक, कादंबरीकार, इतिहासकार यांचा आपलं काय तो सा कौटुंबिक जिव्हाळा आहे असं नाटक रंगवणारे शरद पवार बहिणाबाई चौधरींना विसरले, बहिणाबाई चौधरींना विसरले. शरद पवारांनी सुनेत्रा पवारांना अपमानित केलं, परकं म्हटलं असं नाहीये मित्रांनो. शरद पवारांनी आपल्या सुविद्य पत्नीला अपमानित केलेलं आहे, अपमानित केले प्रतिभा पवारांना. कारण प्रतिभा पवार या सुद्धा सदू शिंदे यांच्या घरून पवार कुटुंबात लग्न होऊन आल्या, त्या मूळच्या पवार नाहीत, त्या मूळच्या शिंदे आहेत. आपल्या विवाहित मुलीला निवडणुकीत जिंकून आणण्यासाठी शरद पवारांनी कोणाला अपमानित केलंय बघा, एका फटक्यात आपल्या आईला अपमानित केलं. ज्या शारदा नावाच्या माऊलीने या शरद पवारांना जन्माला घातलं त्या पण मूळच्या पवार नाहीत, कुठच्या तरी दुसऱ्या घरातून लग्न होऊन आल्या आणि लग्नामुळे पवार झाल्या. आपली जन्मदाती सुद्धा मूळची पवार नाही याचं पण भान आज शरद पवारांना उरलेलं नाही. बहिणाबाईचा उल्लेख मी का केला मित्रांनो? एक अतिशय हळवं आणि तितकंच विदारक असं काव्य बहिणाबाईंनी लिहिलेलं आहे. लेकीच्या माहेरासाठी माय सासरी राहते. ज्या सुप्रियाताईंसाठी शरद पवार आज सुनेत्रा वहिनींना अपमानित करतायत, हिणवतायत की तुम्ही मूळच्या पवार नाहीत, त्या पवार घरात अशा रीतीने अपमानित होऊन प्रतिभाताई सुद्धा पन्नास वर्ष राहत आहेत, सुप्रियाताईंसाठी राहतात.
शिंदे या माहेरी जात नाहीत, पवार या सासरी राहतात. शिंदे नावाची महिला पवार होऊन बारामतीत राहते. कशाला राहते? तर आपली विवाहित होऊन गेलेली सुळे नावाची मुलगी आहे, आडनावाची, तिला माहेर असावं म्हणून प्रतिभाताई आपलं शिंदे हे नाव बाजूला ठेवून पवार होऊन राहिलेले आहेत. आणि शरद पवार त्यांना सांगतात तू मूळची पवार नाहीस. अपमान सुनेचा, सासूरवाशिणीचा आहे नाही मित्रांनो. शरद पवारांनी आपल्याला अर्धशतकाच्या पेक्षा अधिक काळ वैवाहिक जीवनात, कौटुंबिक जीवनात जिने बिन तक्रार साथ दिली अशा अर्धांगिनीचा प्रतिभा पवारांचा घोर अपमान करतायत. हा अपमान एकट्या सुनेत्रा वहिनींचा होत नाही. अगदी काल परवा अजितदादांना नालायक म्हणणारा त्यांचा धाकटा भाऊ श्रीनिवास पवार, त्या काटेवाडीतल्या बैठकीचा व्हिडिओ आहे ना, त्याच्यात श्रीनिवास पवार उभे राहून बोलतायत आणि त्यांच्या बाजूला खाली बसलेल्या ज्या त्यांच्या पत्नी आहेत, श्रीनिवास पवारांशी लग्न झालं म्हणून त्या पवार झाल्यात, त्या तरी मूळच्या पवार आहेत का? एका झटक्यात शरद पवारांनी आपली सगळी बुद्धी गहाण टाकून, दिवाळखोरीत काढून पवार परिवारामध्ये लग्न होऊन आलेल्या सगळ्याच्या सगळ्या आजच्या मागच्या नंतरच्या सगळ्या सुनांचा, सासूरवासिणींचा घोर अपमान करून टाकलाय, हिणवलंय त्यांना, तुम्ही मूळचे पवार नाहीत. बारामतीवर मूळच्या पवारांचा हक्क असतो, तो शारदामाईंचा नसतो, तो प्रतिभाताईंचा नसतो, तो सुनेत्रा वहिनींचा नसतो. शरीयत असं सांगते. शरीयतचा जो कायदा आहे तो म्हणतो विवाहित होऊन आलेली स्त्री हिच्या मुलांवर पण तिचा हक्क नसतो, तिचा हक्क तिच्या बापाच्या घरी असतो. शरीयतनुसार मुस्लिम महिलेचे सगळे मालमत्तेचे आणि सगळेच्या सगळे हक्क हे तिच्या माहेरी असतात, सासरला नसतात. ती फक्त वंश वाढवायला नवऱ्याकडे आलेली असते. शरद पवारांनी वेगळी भाषा वापरली आहे मित्रांनो, शरद पवारांनी वेगळी भाषा वापरली आहे.
कारण ते शर्यतच्या भाषेत बोलतायत, शरद पवार शर्यतच्या भाषेत बोलतायत. लग्न होऊन गेली असली तरी सुप्रियाचा इथे अधिकार आहे, पण सुनेत्राचा अधिकार नाही. माणसाची मानसिकता किती अधोगतीला गेलेली आहे याचा यापेक्षा उत्तम नमुना दुसरा असू शकत नाही. कारण ही जी भाषा सुनेत्रा वहिनींच्या विरोधात वापरली आहे ती शर्यतची भाषा आहे. मुस्लिम शर्यतनुसार विवाहितेला तिच्या सासरी कुठलाही अधिकार नसतो, बापाच्या प्रॉपर्टीत अधिकार असतो. जसा शरद पवार सांगतात सुप्रियाचा अधिकार माझ्या प्रॉपर्टीत आहे, माझ्या वारशात आहे. म्हणून म्हटलं हा सुनेत्रा वहिनींचा अपमान नाही आहे. पवार घराण्यात आजपर्यंत ज्या ज्या महिला लग्न करून आल्या आणि त्यांनी पवारांचं कुटुंब आणि परिवार वाढवला त्या सगळ्यांना अक्षरशः अपमानित केलेलं आहे पवार साहेबांनी, अपमानित केले. आणि म्हणून मग बहिणाबाई आठवली, विसरले पवार. तुमच्या ज्या ज्या कोणी मुली होऊन दुसऱ्या घरी गेल्या असतील त्यांना माहेर राहावं, पवार नावाचं माहेर राहावं म्हणून या सगळ्या सासूरवाशिणी बारामतीतल्या पवार घराण्यात राहिलेल्या आहेत, आपल्या माहेरी गेल्या नाहीत. प्रतिभाताई सुद्धा शिंदे आहेत असं तुम्ही सांगताय पवार साहेब, लाज वाटली. म्हणजे पवारांचा मी टीकाकार खूप आहे, पण माणसाची बौद्धिक अधोगती किती होते चार मतांसाठी, एका निवडणुकीसाठी, लाज वाटली मला. कधी ना कधीतरी मी पवारांचाही गौरव केलेला आहे आणि अजूनही अधूनमधून करतो. जेव्हा पवारांना कोणी अकारण अपमानित करताना दिसला तर टीका वगैरे बाजू ठेवून मी पवारांचं गुणगान केलेलं आहे, त्यांच्या कर्तृत्वाचं गुणगान केलेलं आहे. आणि म्हणून मला पवारांचं हे वक्तव्य ऐकून खरोखरच लाज वाटली की असा माणूस महाराष्ट्राच्या मातीत जन्माला येतो, शिवरायांच्या मातीत जन्माला येतो, फुले शाहू आंबेडकरांच्या आणि सावित्रीबाई फुलेंच्या मातीत जन्माला येतो शरद पवार नावाचा माणूस. शरद पवारांच्या आईला पण लाज वाटली असती की आपण कसलं पुत्ररत्न का जन्माला घातलं, यात पुत्र कुठलं आणि रत्न कुठलं असं म्हणायची वेळ शारदाबाई बाईंवर आली असती. असो मित्रांनो, पण त्याचंही गुगली म्हणून कौतुक केलं जाईल, त्याचंही गुगली म्हणून कौतुक केलं जाईल. कारण बेशरमपणा हा फक्त राजकारणात आलेला नाही, बुद्धिवादी वर्गामध्ये, पत्रकारितेमध्ये, डिबेटमध्ये सगळीकडे बेशरमपणा बोकाळलेला आहे, बोकाळलेला आहे. काय गुगली आहे पवार साहेबांची.
पन्नास वर्ष बरं वाईट आयुष्य आपल्याबरोबर बिन तक्रार घालवणाऱ्या, गुणागोविंदाने घालवणाऱ्या आपल्या अर्धांगिनीला प्रतिभाताई पवारांना इतक्या सहजगत्या अपमानित करून टाकलं. आणि परत गुगली कळते तुम्हाला. त्या प्रतिभाताईंचे वडील हे भारतीय इतिहासात गुगली गोलंदाज म्हणून ओळखले गेले. त्यांना सुद्धा ह्या नवऱ्यामुळे राजकारणातली गुगली काय ते पहिल्यांदा कळलं असेल. आपल्या पित्याने टाकलेली गुगलीसुद्धा प्रतिभाताईंना कदाचित कळली नसेल, पण असल्या पतीमुळे प्रतिभाताईंना पहिल्यांदा गुगली म्हणजे काय ते कळलं असेल. खरोखरच लज्जास्पद आहे, खरोखरच लज्जास्पद आहे. असो मित्रांनो, मनस्ताप करून घेण्यापेक्षा इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.